नमस्कार. संजय राऊतांनी म्हणे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा नक्की करावा, नेतृत्व नक्की करावं अशी मागणी केली आणि मग नेतृत्व फायनल करावं, कुणाच्या नेतृत्वात निवडणुका लढवायच्या आहेत, मुख्यमंत्री कोण होणार हे राऊतांनी बोलल्याबरोबर मीडियाच्या मधून बातम्या येऊ लागल्या. आता राऊतांचं खरं आहे की हो, कोण होणार हे नक्की केलं पाहिजे ना. म्हणजे एकदा एकदा नवरा नवरीचं नाव लागलं ना की मग कुणाच्या लग्नाला जायचं हे कळतं. अमुक अमक्याचं अमक्यासोबत लग्न होणार आहे हे नक्की असल्यावर आपल्याला जायचं कळतं, आहेर काय घेऊन जायचं हे कळतं. आता इथे नवरा नवरीचाच पत्ता नाही, पत्रिका छापायच्या, मंडप टाकायचा, जेवायला ठरवायचं, असं कसं जमेल? राऊतांनी आपलं सांगितलं की बाबा वधू नक्की झाली आहे, वर कोण हे नक्की करा, नवरा नक्की करा आणि मग लढा. मीडियानं राऊतांच्या वाक्याचा खुमासदारपणे अर्थ घेतला आणि ते म्हणाले की संजय राऊतांची अप्रत्यक्षपणे मागणी आहे की उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं जावं, म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं जावं. काय आल्या बातम्या सगळीकडे, संजय राऊतांची मागणी उद्धव ठाकरेंना घोषित करा, संजय राऊतांची मागणी उद्धव ठाकरेंना घोषित करा. नेहमीप्रमाणे ना शरद पवार काही बोलले ना काँग्रेस काही बोललं. म्हणजे मला अशी <laughs> हसू असं येतं की संजय राऊत जे बोलतात ना त्याचा गांभीर्यानं त्यांचे विरोधकच जास्त घेतात. म्हणजे भाजपवाले ते पसरवतात, बघा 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 राऊत असं बोलले, बघा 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 राऊत असं बोलले. त्यांच्या मित्राला देणे घेणं नसतं. ना राष्ट्रवादीवाले सिरियसली बघतात ना काँग्रेसवाले सिरियसली बघतात. आमच्यासारखे उगीच आपल्या तोंडाची वाफ दौडत राहतात. पण इथे तुम्ही बघितलं असेल मधल्या काळात माझे राऊतांवरचे व्हिडिओ बरेचसे कमी झालेत, बरेचसे कमी झालेत. कारण ज्याला त्यांचीच माणसं गांभीर्याने घेत नाहीत त्याला आपण काय गांभीर्याने घ्यावं हा माझ्यासमोरचा मोठा प्रश्न होता. उगाचच ते भाजपवाले सुद्धा राऊतांना गांभीर्याने घेऊन त्यांच्याविषयी बोलत असतात. पण हा मुद्दा जरा मला इंटरेस्टिंग वाटला आणि इंटरेस्टिंग वाटल्यामुळं त्यातलं गुह्य तुम्हाला सांगावं यासाठी आलोय. राऊत म्हणाले नेता नक्की करा. राऊत म्हणाले कुणाच्या नेतृत्वात लढायचं हे ठरवा, मग निवडणूक जरा सोपी जाईल. जरा सोपी जाईल, अवघड जाणार आहे माहित आहे. आणि मी सांगून ठेवतोय आता, लोकसभेच्या भाजपच्या यशावर विधानसभेचं गणित घालायला जाऊ नका, ते अडचणीचं होईल, अजिबात घालायला जाऊ नका. लोकसभेची गणितं हुकलीत अशा काही गोष्टीमुळं ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटण्याची शक्यता आहे की इथेही पाणीपत होणार आहे, अजिबात नाही. हा, खरं तर भाजपचं शिवसेनेचं सरकार पुन्हा येणार नाही हा जो काही नरेटिव्ह पसरवला चाललाय आणि त्याच्या मागे एक मोठं षडयंत्र आहे, त्याच्यावरही बोलतो मी, सविस्तर बोलतो. आणि ते अधिकाऱ्यांच्याकडून केलं गेलेलं षडयंत्र आहे मंत्रालयातल्या. शेवटच्या टप्प्यात या शेवटच्या टप्प्यात मंत्र्यांनी काही कामं करून घेऊन याचं त्यांचं दुकान बंद होऊ नये यासाठीची ही अफवा आहे, यासाठीची चर्चा. त्यावर जर आम्ही तपशीलवार कोण कोण काय काय तुम्हाला सगळं सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पुढचा व्हिडिओ करू, पण आत्ता नाही. मुळात हे अवघड आहे याची जाणीव आहे, म्हणून संजय राऊतांनी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा असं सांगितलं. आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बोलणारा नेता म्हणून ओळखीचा, परिचयाचा, प्रसिद्ध कोण आहे? मी लोकप्रिय हा शब्द वापरत नाहीये, प्रसिद्ध कोण आहे तर नंबर 1 ला संजय राऊत, नंबर 2 ला आमच्या अक्का. बोलतात बरंच काही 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 बोलतात आणि बरंच काही काही बोलणारे जास्त प्रसिद्ध असतात, जसे मायासारखी भाऊसारखी माणसं. आम्हाला निवडणुकीला उभा केला तर डिपॉझिट जप्त होईल आमचं, आम्ही गायब होऊन जाऊ, म्हणजे पत्ता सुद्धा लागणार नाही. आमच्या अक्काला 600 मतं मिळाली होती परळीत, असं मतं आमच्या अशा बोलक्या रागूंना मतं मिळत नसतात हो. संजय राऊतांना राज्यसभेवर जावं लागतं, ते विधानसभेवर लोकसभेत निवडून येत नसतात, राज्यसभेवरच जावं लागतं, निवडून आलेल्यांच्यामधून पुन्हा निवडून यावं लागतं. म्हणजे आमच्यासारखी कुठे उभारली मतदानाला तर त्यांना मतच मिळणार नाहीत. मी मलाही त्यातच घेतोय. काय बोललेलं लोकांना आवडतं, बरं वाटतं, आपल्या भावनांचं विरेचन होतं असं वाटतं, म्हणून ते बोललेले जास्त प्रसिद्ध असतात. मी लोकप्रिय असतात असं म्हणत नाही, प्रसिद्धी आणि लोकप्रियता यांच्यामध्ये फरक असतो. प्रसिद्ध आहेत संजय राऊत, म्हणून संजय राऊतांना असं वाटतं की आपल्या या प्रसिद्धीचा लाभ आपल्याला मिळू शकतो, आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊ शकतो. का बोलले राऊत असं? उद्धव ठाकरेंनी पुन्हा मुख्यमंत्री होण्याचा निर्णय घेतला तर उद्धव ठाकरेंच्या वरती काय येईल? आठवतंय ना, उद्धव ठाकरे प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हणायचे, सामान्य शिवसैनिकांना मुख्यमंत्री करता यावं यासाठी मी हा निर्णय घेतला. आपण जाऊन बसले, पोराला मंत्री केला, हे वेगळं. आता जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार, असंही बोलले, ते आठवतंय? मग मला ते आठवलं, तो एक पिक्चर आहे बघा साऊथ मधला कुठला तरी, तो असा एक नट आहे आणि तो ह्याच्यावर फिरत असतो, त्याचे कपडे काढून घेतलेली असतात, त्याचे सगळे कपडे काढल्यामुळे तो नग्नावस्थेत येतो, तो रस्त्यावर येतो आणि रस्त्यावर मग एक ट्रॅफिक पोलीस एक बॅनर फाडतो, त्याच्या अंगावर आणून टाकतो. मग तो अंगावर आणून टाकल्यावर तो एका राजकीय नेता असलेल्या महिलेला भेटतो आणि ती महिला तिकीट देण्याविषयी कुणाविषयी तरी संतापलेली असते आणि ती म्हणते, मैं किसी कुत्ते को MLA बनाऊंगी. आणि जेव्हा ते कुत्ते को MLA बनाऊंगी म्हणतो तेव्हा तो असा कुत्र्यासारखा असा बसलेला असतो. तो पिक्चर आहे, ते तुम्हाला आठवते, वाव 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 करत बसतो तो. साऊथचा पिक्चर आहे कुठला, मला नाव नक्की आठवत नाही. आणि मग ती म्हणते, अरे यार सही है, इसको बनाया जाना चाहिए. आणि ती त्याला तिकीट देऊन MLA करते, तो पुढे मुख्यमंत्री वगैरे होतो सगळं त्या राज्याचा.
तसं राऊतांच्या हे लक्षात आहे की मी सामान्य शिवसैनिकांना करणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. मग राऊतांच्या इतका सामान्य दुसरा कोण आहे? एवढा सामान्य दुसरा कोण असू शकेल? त्याच्यामुळे राऊतांनी हे लक्षात घेतलंय की उद्धव ठाकरेंनी सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करतो म्हणाल्यामुळं आपला नंबर लागू शकतो हे त्यांच्या लक्षात आलंय, म्हणून नेता घोषित करा, नेता घोषित करा राऊतांचा ठेका चाललाय. राऊत मुख्यमंत्री होऊ शकतात. मी मागच्या एका व्हिडिओत म्हणालो बघा की काँग्रेसवाल्यांचं कसं असतं, ते अंधार आहे तोपर्यंत हात धरून चालतात, उजेड पडला की आपण पहिलं यावं यासाठी प्रयत्न करतात. मॅडमच्या दारात आपलं लगेच मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे म्हणत. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांच्यामध्ये जमेल का? मग पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले यांच्यात जमणार नाही असं धरलं किंवा जमलं असं गृहीत धरलं, समजा केली सेटिंग, चला जाऊ दे म्हणून, मग बाळासाहेब थोरातांचं काय? ते काय म्हणणार, नाही हो ना. मग तिकडे राऊत बसलेत, अनुसूचित जमातीला जातीला संधी नाही का असं म्हणून राऊत मैदानात उतरू शकतात. इकडे आमच्या मराठवाड्याचे मालक ते बसलेत, त्यांना वाटतं आपणही होऊ शकतो. नवा कोणीही निर्माण होऊ शकतो आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये उतरू शकतो. काँग्रेसमधलं हे भांडण राऊतांना चांगलं ठाऊक आहे. काँग्रेसवाले आपल्याला मिळणार नसेल तर दुसऱ्याला मिळण्यासाठी तिसऱ्याला देऊ न मिळण्यासाठी तिसऱ्याला बहाल करू शकतात, हे राऊतांना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं राऊत काँग्रेसकडून आपलं नाव येऊ शकतं यासाठी प्रयत्न करतील. आणि शरद पवारांची अवस्था तर म्हणजे 8 खासदार निवडून आले म्हणून शरद पवार उद्या राज्यातला उत्तम पहिल्या नंबरचा पक्ष होऊ शकतात असं कोणी समजत असेल तर सोडून द्या, काढून टाका डोक्यातून ते. शरद पवारांना कन्व्हिन्स करणं, बरं पोरीसाठी सगळं करायचंय, पोरीला पुढे गेल्यामुळे अजितदादा बाहेर पडले, आताही पुन्हा पोरीला पुढे करत असेल तर जयंत पाटील तर केव्हा, त्या बिचाऱ्याचा नंबर कधी? मग संजय राऊत जयंत पाटलाला कन्व्हिन्स करू शकतात, काय राव तुमची घेतली, तुमची विकेट काढली, तुमचं हे केलं. संजय राऊतांना दोन्ही पक्षातली अस्वस्थता उत्तम पद्धतीनं माहित आहे, तेवढे चाणाक्ष ते आहेत. आणि आपल्या पक्षाच्या नेत्यानं मी सामान्य शिवसैनिकाला करतो असं म्हणून माघार घेतलेली आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा मुलगा मंत्री करून त्यांना खुश ठेवायचं आणि मुख्यमंत्री पदावर आपण आरूढ व्हायचं हा विचार संजय राऊतांच्या मनात येतोय.
मला त्या गोष्टीसारखं वाटतंय, काचेचे भांडे विकणारा एक व्यापारी मस्त दुपारी फिरून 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 एका झाडाखाली थांबतो, बायकोनं दिलेली भाकरी झाडाखालीच सोडतो, तो ती खातो, शांत झोप लागते. झोपीत म्हणजे आपल्या ते चुंबळ उशाखाली ठेवतो, ते भांड्याची चुंबळ आपल्या पायाजवळ ते डाल ठेवतो आणि शांतपणे झोपी जातो. झोपेत त्याला स्वप्न पडतं, स्वप्नात त्याला कळतं की आपण एक अंड आपल्याला मिळालेलं आहे, त्या अंड्यातून एक कोंबडी बाहेर दिली आहे, कोंबडीने 4-5 अंडे दिलेत, त्या 4-5 अंड्यातून अजून 4-5 कोंबड्या झाल्यात, मग त्या 5 कोंबड्यांनी 25 अंडे रोज द्यायला सुरुवात केली आहे, त्या 25च्या खूप कोंबड्या झाल्यात. मग काय, अंडे कोंबड्या कोंबड्या अंडे, आपण खूप श्रीमंत झालोत, मोठा व्यापारी झालोत, प्रचंड पैसे मिळायला लागलेत, हाताशी नोकर चाकर आहेत, लग्न झालंय, एक सुंदर बायको आहे, ती आपले पाय दाबतीये, नीट दाबत नाही म्हणून तिला लाथ मारतोय, हा लाथ मारतो, लाथ पडते काचेच्या भांड्यावरती, डाल पडते, भांडे फुटतात, आवाजाने हा जागा होतो, अंड गेलं कुठेच, त्याची भांडे फुटलेली असतात, रोजीरोटी गमावलेली असते. संजय राऊतांचं असंच काही होतंय का असा प्रश्न माझ्याही मनात पडलेला आहे. तुमच्या मनात पडला असेल तर उत्तर नक्की द्या. संजय राऊत होतील का मुख्यमंत्री? नमस्कार.